नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ सप्टेंबर रोजी पंजाब येथे भेट दिली आणि या भागातील पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीचा आढावा घेतला. आज म्हणजे हा व्हिडिओ शूट करेपर्यंत म्हणजेच अकरा सप्टेंबरपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज उत्तराखंडच्या भेटीवरती दौऱ्यासाठी निघालेले आहेत. तिथं ते पोहोचलेले असतील आणि त्यानंतर ते पाहणीही तिथनं करणार आहेत. आता पंतप्रधान ज्यावेळेस याचा आढावा घेतात त्यावेळेस ते तिथल्या भागातील जे काही आपत्तीग्रस्त शेतकरी असतील, नागरिक असतील, त्यांच्यासाठी एक मदतीचं पॅकेज हे केंद्र सरकारकडून जाहीर केलं जातं, असा आपल्याला एक पायंडा पडलेला दिसतो. मागच्या म्हणजेच पंजाबच्या दौऱ्यामध्ये सोळाशे कोटी रुपये अतिरिक्त हे पंजाबच्या या नुकसानग्रस्त नागरिकांना, शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं दिलेले होते. आता हाच पॅटर्न परत उत्तराखंडमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतो. पण यामध्ये पंजाबमध्ये जी काही मदत दिली गेली आहे सोळाशे कोटी रुपयांची, त्याच्यावरनं राजकारण चांगलंच तिथं तापल्याचं पाहायला मिळतं आहे. तिथं आपचं सरकार आहे, तिथल्या मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकारने जे काही सोळाशे कोटी रुपये दिले आहेत ती फारच तुटपुंजी अशी मदत आहे. खरं तर वीस हजार कोटी रुपयांचं पंजाबमध्ये नुकसान झालेलं आहे, पण केंद्र सरकारनं केवळ सोळाशे कोटी रुपये देऊन पंजाबची क्रूर अशी थट्टा केली, अशा प्रकारचा आरोप पंजाबमधील आप सरकारमधील मंत्र्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे एक राजकारण तिथं पेटलेलं आहे, तापलेलं आहे. आता दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याला आठवत असेल की महाराष्ट्रामध्ये ऑगस्टच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात विविध भागामध्ये, विविध जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. काही ठिकाणी तर ढगफुटीसुद्धा झालेली होती आणि त्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. पण अजूनही या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेले नाही आहेत आणि शेतकऱ्यांना याची मदत नेमकी कधी दिली जाणार आहे राज्य सरकारकडून हा प्रश्न अजूनही सुटलेला नाही आहे. मग राज्य सरकार अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नेमकी मदत कधी करणार आहे हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि त्याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने हा विषय पुन्हा चर्चेला आला आहे की अतिवृष्टी किंवा ढगफुटी किंवा पूरपरिस्थिती जिथं निर्माण होते तिथं केंद्र आणि राज्य सरकार त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मदत करत असतं, परंतु उत्तरेतल्या राज्यांना मदत केली जाते तातडीनं आणि महाराष्ट्रात मात्र मदत दिली जात नाही, अशा प्रकारचा एक दबक्या आवाजातला सूरसुद्धा कुठेतरी मोठा होताना दिसतोय. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये खरं तर गेल्या वर्षी जर का बघितलं आपण तर अशाच प्रकारची अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, ढगफुटी सदृश्य पाऊस असा ऑगस्टच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात झालेला होता. त्यावेळेस तर निवडणुकांचा माहोल होता, परंतु त्यावेळेसही राज्य सरकारनं शेतकऱ्यांना अतिवृष्टीची जी काही मदत द्यायची होती ती देण्यासाठी विलंब केला. म्हणजे ती मदत कधीपर्यंत देण्यात आली तर ती साधारणतः मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये ती मदत देण्यात आली शेतकऱ्यांना. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टी असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, याच्यामधली जी काही मदत असते ती राज्य सरकारकडून कायम दिरंगाईनं किंवा त्याच्यात विलंब करूनच दिली जाते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही नियोजन असतं आर्थिक ते खोळंबलं जातं. केंद्र आणि राज्य सरकारनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणं हे केंद्र आणि राज्य सरकारचं, कल्याणकारी राज्याचं, कल्याणकारी राज्यव्यवस्थेचं पहिलं काम आहे आणि त्यामुळे ती करणंसुद्धा त्यांनी गरजेचं आहे. कारण की या ना त्या प्रकारे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे दर नियंत्रणात ठेवणं असेल, पाडणं असेल, या प्रकारे कोंडी ही शेतकऱ्यांची केंद्र सरकारच्या निर्णयांमुळे, राज्य सरकारच्या धोरणांमुळे होत असते. त्यामुळं अशा नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांच्या ठाम पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पंचनामे पूर्ण करून त्याची माहिती पटकन राज्य सरकारला द्यावी अशा प्रकारचे निर्देश हे प्रशासनाला दिलेले होते. परंतु आता त्याला दोन आठवडे उलटून गेलेत, अद्यापही प्रशासनानं या पद्धतीचे पंचनामे पूर्ण केलेले नाही आहेत अशीच एक चर्चा ऐकायला मिळते. मग नेमकं राज्य सरकारला हा डेटा कधी दिला जाणार, ही माहिती पंचनाम्यांची कधी दिली जाणार आणि त्यानंतर राज्य सरकार कधी निर्णय घेणार? कारण की शेतकऱ्यांची आत्ताची परिस्थिती वाईट आहे. आता जर का आपण सप्टेंबर महिन्यातही बघितलं तर साधारणतः एक लाख दहा हजार हेक्टरवरती शेती पिकांचं नुकसान हे अतिवृष्टी, पूर परिस्थिती, वादळ वारं याच्यामुळे झालेलं आहे असा कृषी विभागाचाच अहवाल सांगतोय. आधीचं आठ ते नऊ लाख हेक्टर क्षेत्र हे बाधित होतं, त्यात आता हे परत एक सव्वा लाख हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे. काय करायचं हा प्रश्न आहे शेतकऱ्यांसमोर. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं जर का अतिवृष्टीची मदत दिली तर शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळू शकतो. सणांचा काळ आहे, शेतकऱ्यांच्या मागे शेतकऱ्यांनासुद्धा सण करायचे असतात, पण अशी परिस्थिती ज्यावेळेस नैसर्गिक संकट येतात त्यावेळेस त्यांचं अर्थकारण शेतकऱ्यांचं हे कोलमडून पडतं आणि अशा परिस्थितीत राज्य सरकारनं तातडीनं मदत देणं अपेक्षित होतं. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विदर्भ, मराठवाड्यात काही ठिकाणी अतिवृष्टी जिथं झाली तिथं भेट दिलेली होती आणि त्या भेटीनंतर तातडीनं शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असं आश्वासन दिलेलं होतं. तसं पाहिलं तरी आश्वासन देऊन तीन आठवड्यांचा कालावधी उलटून गेलाय, पण अद्यापही शेतकऱ्यांना मदत नेमकी कधी देण्यात येणार याबद्दलचं ठोस काही निर्णय पुढे येत नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमसुद्धा निर्माण झालेला आहे की राज्य सरकार खरंच आमच्या पाठीशी आहे की नाही. अर्थात राज्य सरकार या पद्धतीचे निर्णय कायम उशिरानं घेत आलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा त्या त्यावेळी फायदा होत नाही. या सगळ्यामध्ये एक माहिती अशी सुद्धा समोर येते की पंचनामे पूर्ण झालेली आहेत, ते राज्य सरकारच्या पातळीवरती पाठवण्यात आलेले आहेत. आता त्याच्यानंतर कार्यवाही ही केली जाईल, त्यानुसार निधीची तरतूदही केली जाईल, हे सगळं बोललं जातं आहे. परंतु ही जी प्रक्रिया आहे ती इतकी दिरंगाईनं केली जाते, इतक्या विलंबानं केली जाते की त्या त्यावेळी शेतकरी जो काही अडचणीत अडकलेला असतो त्याला त्याचा फायदा होत नाही. वेळ निघून गेल्यानंतर ती मदत दिली जाते. त्यामुळं शेतकऱ्यांना जी काही मदत हवी असते ती तातडीनं त्या त्यावेळेस देणं आवश्यक असतं. पण तशा पद्धतीनं निर्णय हे राज्य सरकारच्या पातळीवरती घेतले जात नाहीत. केवळ आश्वासनं आणि घोषणा ह्या केल्या जातात.
आता याचा अनुभव शेतकऱ्यांनी सगळ्याच बाबतीत घेतलेला आहे. योजना असतील, अनुदानं असतील, pik vima असेल. आता दुसरीकडे याची जी काही मदत आहे अनुदानाची, निविष्ट अनुदानाची, म्हणजे जी अतिवृष्टीच्या दरम्यान दिली जाते, तर त्याची मदतसुद्धा ही कमी करण्यात आलेली आहे. त्याचे निकषही बदललेले आहेत, त्याचाही आपण आढावा एका व्हिडिओतनं स्वतंत्र घेतलेला आहे. दुसरीकडे pik vima योजनेचा लाभ हा आपण कमी करून, म्हणजे त्यातले ट्रिगर कमी करून शेतकऱ्यांना लाभ जास्त दिला जाईल अशा प्रकारचा दावा राज्य सरकारकडून प्रत्येक वेळी केला गेला आहे. पण आपल्याला त्याचीही वस्तुस्थिती माहिती आहे की ते ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही संरक्षण कवच होतं तेच एक प्रकारे हिसकावून घेण्यात आलेलं आहे. आता पीक विम्याची मदत तर आत्ता मिळत नाही, मग अतिवृष्टीची मदत दिली जाते अशा प्रकारचा कांगावासुद्धा राज्य सरकारकडून केला जातो. पण प्रत्यक्षात मात्र ह्या अतिवृष्टीची जी काही मदत आहे ती एक तुटपुंजी असते आणि दुसरीकडे त्याला ज्या पद्धतीनं त्याचं वितरण केलं जातं, वाटप केलं जातं, त्याच्यामध्ये घोळ तर खूप मोठे असतात आणि तरीही उरली सुरली जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या हातावर पडली तरीही त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात उशीर हा केला जातो. हीच परिस्थिती आपण वारंवार अनुभवत आहेत. त्यामुळे राज्य सरकार या बाबतीत नेमका सुसूत्रितपणा कधी आणणार आहे या प्रक्रियेत आणि शेतकऱ्यांना तातडीनं दिलासा देण्यासाठी त्या त्यावेळी निर्णय घेऊन, कारण की इतर निर्णयांमध्ये जर का बघितलं आपण, योजना असतील, एखादा निर्णय असतील, विकासाच्या नावाखालचे प्रकल्प असतील, तर त्याला तातडीने राज्य सरकारकडून पैसा हा उपलब्ध करून दिला जातो, निधी दिला जातो. परंतु ज्यावेळेस शेतकरी अडचणीत असतो त्यावेळेस मात्र अशा प्रकारची दिरंगाई ही केली जाते आणि त्याचा अनुभव राज्यातील शेतकरी प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक हंगामात घेत आलेला आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये खरं तर राज्य सरकारनं तातडीनं म्हणजे तातडीनं ही मदत द्यायला हवी होती, परंतु त्यामध्ये विलंब होताना आपल्याला पाहायला मिळतोय. यावरती नुसती चर्चा करत झुलवत ठेवणं एक प्रकारे शेतकऱ्यांना अशा प्रकारचे सुद्धा डाव खेळले जातात की काय, अशी शंका ही शेतकऱ्यांच्या मनामध्ये नक्कीच उपस्थित होऊ शकते या सगळ्या भानगडीतनं. तर आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अतिवृष्टीच्या निधीसाठी, मदतीसाठी नेमका मुहूर्त कधी लागणार आहे? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल, तुमचं जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आता याबद्दलचं काही अपडेट आलं राज्य सरकारच्या पातळीवरनं तर तेही तुम्हाला जाणून घेण्यासाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच लगेचच हा व्हिडिओ पाहताना सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.